श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार. पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. चौदा जानेवारी मकर संक्रांती या दिवशी आपण पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलचा शुभारंभ केला. तेव्हापासून आत्तापर्यंत जे जे काही भाग प्रकाशित झाले ते सर्व भाग पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे आणि सबस्क्राईब करणाऱ्या सर्व लोकांचे मी आभार मानतो. सर्वांना कृतज्ञतापूर्वक धन्यवाद. जसजसे भाग प्रकाशित झाले तसतसे लोकांनीसुद्धा अनेक प्रकारच्या आपल्या मनातल्या शंका विचारल्या. काही शंका कमेंट्समध्ये विचारला, त्या शंकांनासुद्धा मी जेवढं मला समाधान हो मला समाधान होईल त्याप्रमाणे मी त्यांना प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी फोन करून मला प्रश्न विचारले तर त्या त्या लोकांचा आपण आता लोकांना त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. पहिला प्रश्न आहे की महिलांनी तिलक धारण करावे का आणि विधवांनी तिलक धारण करता येते का, असा प्रश्न आहे. तर महिलांनी सुद्धा तिलक धारण करावे. जे काही सुवासिनी रोज सकाळी हळदी कुंकू लावतात त्या हळदी कुंकू लावणंसुद्धा काय आहे, तिलक धारण करावे. शास्त्रवचनानुसार प्रत्येक सुवासिनीने घरामध्ये स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम देवघराजवळ जावे, देवा लावावा, निरंजन लावावे आणि हळदी कुंकू प्रत्यक्ष प्रथम देवाला लावून राहिलेले हळदी कुंकू स्वतःला लावावे. म्हणजे काय, तर देवामध्ये असलेल्या जे काही रिद्धिसिद्धी असतात त्या रिद्धिसिद्धी ह्या देवांच्या दास आहेत आणि जे जे काही तुम्हाला नित्यकर्म करण्यासाठी आशीर्वाद पाहिजे असतो तो आशीर्वाद ह्या रिद्धिसिद्धींकडून मिळावा म्हणून रोज महिलांनी काय करावं, सकाळी तिलक धारण करणे म्हणजे हळदी कुंकू स्वतःला लावणे. विधवांनी सुद्धा पांढरे गंध लावलं तरी चालेल, त्याचप्रमाणे बुक्का लावला तरी चालू शकतो. दुसरा प्रश्न असा आहे की अक्षतांचा वापर कोठे कोठे होतो, असा दुसरी समस्या आलेली आहे लोकांना. सर्वात प्रथम ज्या वेळेला आपण देवाचे ध्यान करतो त्यावेळेला आपण हातामध्ये अक्षता घेऊन देवांचं ध्यान करतो. देवांना आसनासाठी सुद्धा अक्षता वापरल्या जातात. देवांना आवाहन करण्यासाठी सुद्धा अक्षता वापरल्या जातात. त्यानंतर ज्या वेळेला आपण कुलदेवतांचं पूजन करतो किंवा पूजनापूर्वी कुलदेवतांना विडे समर्पण करतो त्यावेळेला विडे समर्पण करताना सुद्धा आपण काय करतो, विड्यांवरती अक्षता वाहतो. त्यानंतर ज्या वेळेला आपल्याला एखाद्याकडं पाहुणा म्हणून आमंत्रण द्यायचं असेल तर त्यावेळीसुद्धा आपण त्या अक्षता आपण त्या पाहुण्याला देतो. निमंत्रण पत्रिका द्यायची असेल, विवाह निमंत्रण पत्रिका असू दे, मुंजीची निमंत्रण निमंत्रण पत्रिका असू दे, त्या पत्रिकावरती आपण त्या अक्षता देतो. पूजन झाल्यानंतर जे काही आपण पूजन केलेलं आहे त्या पूजनाचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी जी काही आपण प्रार्थना समर्पण करतो ती प्रार्थना समर्पण करण्यासाठी सुद्धा काय करतो आपण, अक्षता वाहतो. अक्षता हातात घेऊन देवाला अशी प्रार्थना करायची, हे परमेश्वरा, तू जे काही मला मी तू जे काही मला दिलेलं आहेस ते म्हणजे या अक्षदा वाहत असलेल्या एका अक्षदाच्या अनंतपटीने एवढे तुम्हाला दिलेले आहेस. हा भाव आपल्या मनामध्ये ठेवावा. त्यानंतर एखाद्या पदार्थाचा अभाव असेल, उदाहरणार्थ आपण देवाला समजा अलंकार वाहतो तर प्रत्येक अलंकार आपल्याला वाहणं शक्य नसतं, त्यावेळेला मग आपण काय म्हणतो, अमुक अमुक अलंकारार्थे अक्षदान समर्पयामी. परंतु हा अभाव हा प्रत्येक वेळेला असता कामा नये. खूप लोक म्हणतात वस्त्रोवस्त्रार्थे अक्षदान समर्पयामी, पुष्पार्थे अक्षदान समर्पयामी, धूपार्थे दीपार्थे अक्षदान समर्पयामी. असं न करता जे काही आपल्याला शक्य आहे, जेवढं शक्य आहे ते जास्तीत जास्त देण्याचा आपण प्रयत्न करावा. अगदीच जर अभाव असेल तर त्याऐवजी आपण काय करू, अक्षदा वाहू शकतो. एकाने प्रश्न असा विचारला आहे की रोजच्या पूजेमध्ये षोडशोपचार पूजन करावे का? तर रोजच्या पूजेमध्ये षोडशोपचार पूजन करण्याची आवश्यकता नाही. ज्या वेळेला विविध प्रसंग असतात, गणेश जयंती, दत्त जयंती, एखाद्याचा वर वर्धापन दिन असेल, अशा वेळेला विशिष्ट देवतांचं पूजन केलं जातं. त्यावेळेला आपण ध्यान, आवाहन वगैरे करून सर्व पूजन देवतांचं पूजन करतो. परंतु तुमच्या देवघरामध्ये अगोदरच देवता किती वर्षापासून स्थापित आहेत आणि त्या देवतांचं आवाहन अगोदरच झालेलं आहे, आसनसुद्धा अगोदर झालेलं आहे, प्रतिष्ठासुद्धा अगोदरच झालेली आहे. त्यामुळे रोज फक्त गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य या उपचारांनी काय करायचं, पूजन करायचं. षोडशोपचार पूजन करण्याची आवश्यकता नाही.
पुढचा प्रश्न असा आला आहे की नैवेद्य समर्पण करताना आपण प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा हे जे आपण मंत्र आहे ते का म्हणतो? तर आपल्या शरीरामध्ये कफ, पित्त आणि वात या तीन प्रधान प्रकृती असतात. यापैकी वात प्रकृतीचा विचार हा नैवेद्य समर्पण करताना केलेला आहे. आपल्या शरीरामध्ये प्राण, अपान, व्यान, उदान, समान आणि ब्रह्म हे सहा पाच सहा वायू कार्यरत असतात. यापैकी प्राणवायू काय करतो? तर जे काही आपण अन्न ग्रहण करतो ते अन्न गिळण्याचे काम करतो, म्हणून आपण म्हणतो प्राणाय स्वाहा. त्याच्यानंतर अपान वायू काय करतो? तर अपान वायू जो का कार्य करतो ते म्हणजे आपल्या शरीरामध्ये अन्न गिळल्यानंतर ते पुढं पुढं ढकलण्याचं काम करतो आणि पोषण झाल्यानंतर जे काही राहिलेले द्रव्य असतं, त्यात जे द्रव्य असतं शरीराला जे अपायकारक असेल ते शरीराच्या बाहेर टाकण्याचं काम काय करतो? अपानवायू करतो. त्यानंतर आपण चांगलं पोट भरलेलं आहे, तृप्त आहे मी, आता मला आता काही नको, म्हणजे तृप्तीचा ढेकर आपण म्हणतो, तर ते कोण करतो? व्यानवायू करतो. म्हणून आपण काय म्हणतो? ओम व्यानाय स्वाहा. त्याच्यानंतर उदान वायू. उदान वायूचं काय कार्य आहे? तर रक्ताचं श जे काही तुम्ही अन्न ग्रहण करता त्या अन्नाचं चांगलं पोषण झाल्यानंतर, पचन झाल्यानंतर, रक्तात रूपांतर झाल्यानंतर ते रक्त हृदयापर्यंत नेऊन आणि सर्व शरीरभर शरीरभर रक्त पसरवण्याचं काम कोण कर काम करतं? तर उदान वायू करतो. त्याच्यानंतर अन्नाला आतमध्ये नेऊन चांगला घुसळतो ते म्हणजे कोण करतं? समान वायू करतो. म्हणून आपण म्हणतो समानाय स्वाहा. तर हे प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे पाचही वायू ज्या परब्रह्माच्या अधीन आहेत तो परब्रह्म या पाच वायूकडून कार्य करून घेतो. म्हणून सहावं आपण म्हणतो ओम ब्रह्मणे स्वाहा, किंवा काही ठिकाणी म्हणतात ब्रह्मणे नमः. म्हणून नैवेद्य समर्पण करताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा असे म्हणतो. त्याच्यानंतर प्रश्न असा आला आहे की पंचामृताचे प्रमाण किती असावे? आता पंचामृत आपण जेव्हा तयार करतो त्यावेळेला असं सांगितलेलं आहे की दूध तुम्ही जेवढं घ्याल त्या दुधाच्या निम्म दही घ्यायचं, दही जेवढं घ्याल त्या दह्याच्या निम्मे साखर घ्यायची, साखर जेवढं घ्याल त्या साखराच्या निम्म साखरेच्या निम्म तूप घ्यायचं आणि तुपाच्या निम्म काय घ्यायचं? मध घ्यायचं. म्हणजे समजा जर मध तुम्ही एक चमचा घेतलं तर मधाच्या दुप्पट तूप झालं, म्हणजे तूप किती? दोन चमचे घ्यायचं. साखर त्याचे दुप्पट करायची, साखरेचं प्रमाण हे चार चमचे झालं.
दही जे आहे ते दही त्याच्या दुप्पट घ्यायचं, म्हणून दह्याचं प्रमाण किती झालं, चार दोन्ही आठ चमचे झालं. आणि दूध जे आहे ते दह्याच्या दुप्पट घ्यायचं, म्हणजे दूध किती झालं तर सोळा चमचे झालं. जे काही आपण चमच्यासाठी माप घेणार आहे तर हे सर्व पदार्थ, पाचही पदार्थ एकाच साईजचा चमचा असावा, म्हणजे एकाच आकाराचा चमचा असावा, म्हणजे पंचामृताचा परिणाम काय होणार नाही, असंतुलित होणार नाही. अजून एक प्रश्न असा आलेला आहे की घंटानाद का करावा, त्याचं काय महत्त्व आहे? तर त्याचा मंत्र आपण जर पाहिला की आगमनार्थो देवानां गमनार्थो रक्षसां पूर्वे घंटारवं तत्त्वं देवता आवाहन लक्षणम. तर घंटानाद केल्यामुळं आपल्या आसपासचे असलेले जे काही राक्षस असतात, प्रतिकूल शक्ती असतात, अशुभ शक्ती असतात, त्या अशुभ शक्तींना पळून लावण्यासाठी मी काय करत आहे, घंटा वाजवत आहे. वास्तुशास्त्राच्या एका उपायानुसार असं सांगितलं जातं की रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ दरवाजापासून सुरुवात करून पूर्ण जो काही तुमचं घर असेल, तीन चार खोल्यांचं घर असेल, पूर्ण घरामध्ये असा घंटानाद केल्यावरती तर तुमच्या वास्तूचे जे काही दोष असतात ते सर्व दोष हे नष्ट होतात. ज्यावेळेला तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाता आणि त्यावेळेला घंटानाद करता त्यावेळेला अशी अपेक्षा असते की घंटानाद केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही तिथं एक क्षणभर थांबणं आवश्यक आहे. याचं काय कारण सांगितलेलं आहे की ज्यावेळेला असा घंटानाद करतो त्या घंटानादाच्या ज्या लहरी असतात त्या लहरी आपल्या शरीरामध्ये त्या डोक्याचे जे काय सहस्रार चक्र आहे त्या सहस्रार चक्रामधून त्या लहरी आपल्या शरीरामध्ये खेचल्या जातात आणि जास्तीत जास्त दैवी गुण आपल्या शरीरामध्ये येतात. ज्या वेळेला मंत्रजागर होत असतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा किंवा कोणत्याही पूजनामध्ये पूजनाच्या ठिकाणी अनुकूल आणि प्रतिकूल शक्ती ह्या दोन्हीही शक्ती उपस्थित असतात. अनुकूल शक्तीचा उपयोग आपल्याला जास्तीत जास्त करून घ्यायचा असल्यामुळं ज्या वेळेला आरती होते, मंत्रजागर होत असतो, त्यावेळेला घंटानाद केला तर घंटानाद केल्यामुळं आरतीच्या वेळी जे जे काही आपण आरतीच्या मंत्रांमुळे जे काही मं लहरी तयार होतात त्या लहरींचा उपयोग उपस्थित असलेल्या लोकांना जास्तीत जास्त व्हावा म्हणून आरती चालू असताना, मंत्रजागर चालू असताना घंटानाद केला जातो. अशा प्रकारे ज्या ज्या लोकांनी मला प्रश्न विचारले त्या त्या शंकांना उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला. आज आपण इथे थांबूया. ही आजचा भाग पूर्ण विष्णूच्या चरणी आपण समर्पण करूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
आत ज्या शंका निरसन केल्या याचा अर्थ असा नाही की परत तुम्ही शंका विचारणार त्याला उत्तर देणार नाही असं समजू नका. तुमच्या जे काही शंका असतील त्या कमेंटमध्ये लिहा किंवा मला फोन करून सांगितले विचारलं तरी चालेल. आणि ह्यानंतर जे जे काही तुमच्या शंका असतील त्या कमेंटमध्ये लिहा. ह्या एपिसोडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतो.